Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मामध्ये श्रावण महिन्याला खूपच पवित्र मानलं जातं. तसेच इतर महिन्याच्या तुलनेत या महिन्यात बरेच सण साजरे केले जातात. श्रावणाला सुरुवात झाली की सर्वात आधी नागपंचमी, रक्षाबंधन आणि मग कृष्ण जन्माष्टमीचा सण साजरा केला जातो. हिंदू धर्मामध्ये कृष्ण जन्माष्टमीला विशेष महत्त्वपूर्ण मानलं जातं, कारण या दिवशी श्रीहरी विष्णूंचा आठवा अवतार असलेल्या श्रीकृष्णांचा जन्म झाला होता. त्यामुळे श्रावणातल्या कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला कृष्णाष्टमी हा सण साजरा केला जातो. यंदा सव्वीस ऑगस्ट रोजी हा सण साजरा केला जाणार आहे आणि अतिशय दुर्मिळ असा हा योग आहे. या दिवशी आहे श्रावण महिन्यातील chautha somvar, म्हणून आपल्याला या दिवशी महादेवांबरोबर श्रीहरी विष्णूंची सुद्धा कृपाही प्राप्त होणार आहे. कृष्ण जन्माष्टमीचा प्रारंभ सोमवारी सव्वीस ऑगस्ट रोजी पहाटे तीन वाजून एकोणचाळीस मिनिटांनी सुरू होईल, तर अष्टमी तिथी सत्तावीस ऑगस्टला मध्यरात्री दोन वाजून एकोणीस मिनिटांनी समाप्त होईल आणि दहीहंडी ही मंगळवारी म्हणजे सत्तावीस ऑगस्ट रोजी साजरी केली जाईल. कृष्ण जन्माष्टमीच्या पूजेचा शुभ मुहूर्त सव्वीस ऑगस्ट रोजी रात्री बारा वाजून सुरू होईल, तर तो रात्री बारा वाजून पंचेचाळीस मिनिटांपर्यंत असणार आहे. अर्थात आपल्याला कृष्ण जन्माष्टमीचा पूजा करण्याचा वेळ जो आहे तो अवघा पंचेचाळीस मिनिटाचा मिळणार आहे. धार्मिक मान्यतानुसार या विशेष दिवशी भगवान कृष्णाच्या बालस्वरूपाची पूजा केल्याने व्यक्तीला धन, समृद्धी आणि सौभाग्याची प्राप्ती होते. तसेच जीवनात येणाऱ्या अनेक प्रकारच्या समस्यासुद्धा दूर होतात. आणि म्हणूनच आपल्याला कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर ही एक वस्तू बांधायची. ही वस्तू बांधल्यामुळे आपल्या घराकडे माता लक्ष्मी ही आकर्षित होणार आहे, ज्यामुळे आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आणि ही संधी आपल्याला फक्त वर्षातून एकदाच मिळते. त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा. सोमवार सव्वीस ऑगस्ट रोजी जन्माष्टमीचा सण साजरा होत आहे. या सणाला प्रत्येकजण भगवान श्रीकृष्णाचा उपवास करतो आणि त्याचा जन्म साजरा करतो. या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठून स्नान करायचे. स्नान केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. त्यानंतर आपल्याला देवघरामध्ये सर्वप्रथम दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. त्यानंतर आपल्याला बाळकृष्णांचा पाळणा सजवायचा आहे. भगवान श्रीहरी विष्णूंना म्हणजे आपल्याकडे बाळगोपाळांची जी मूर्ती आहे त्याला आपल्याला पंचामृताने, गंगाजल किंवा कच्च्या दुधाने अभिषेक हा करायचा. अभिषेक करताना आपल्याला निरंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत करत अभिषेक करून घ्यायचा. अभिषेक करून झाल्यानंतर मूर्तीला स्वच्छ पुसून पुन्हा आपल्याला त्यांना स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे आहेत. बांगड्या, कानातले, मुकुट, फुलांच्या माळा घालायच्या आहेत. श्रीकृष्णांना फुलांनी सजवायचं आहे.
नंतर त्यांना पाळण्यामध्ये बसवा आणि झुलवा. लहान बाळाप्रमाणे श्रीकृष्णाची सेवा करा. आता तुपाचा दिवा लावून भगवंताची आरती करा. लोणी आणि साखरेची मिठाई अर्पण करा आणि आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत चुकांची क्षमासुद्धा आपल्याला मागायची. अशा रीतीने आपल्याला घरच्या घरी साधी सोपी पूजाही करायची आहे. असे म्हटले जाते की एका जन्माष्टमीचे व्रत करणाऱ्याला वीस कोटी एकादशीचे फळ प्राप्त होतं असं पुराणामध्ये सांगितलं आहे. जन्माष्टमीची रात्र सिद्ध रात्र मानली जाते. या रात्रीत केलेले ज्योतिष उपाय सुख, समृद्धी आणि आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी अतिशय प्रभावी मानले जातात. आणि अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आपण मेहनत तर करतो, कष्ट तर करतो, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथही मिळत नाही. आपल्या घरी पैसा तर येतो पण आलेला पैसा टिकून राहत नाही. आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय करायचा. हा उपाय केल्यामुळे आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळेल, त्याचबरोबर जी अप्राप्त लक्ष्मी आहे ती आपल्याला प्राप्त होईल. तर आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर तुम्ही कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही हा उपाय जो आहे तो करू शकता. ह्या उपायाकरता आपल्याला अगदी तीन वस्तू लागणार आहेत. सगळ्यात पहिली वस्तू म्हणजे आपल्याला लाल किंवा पिवळ्या रंगाचं वस्त्र हे लागणार आहे. पण हे वस्त्र जे आहे ते रेशमी असावं आणि त्याचबरोबर ते कुठेही पहिला वापरलेलं नसावं. अगदी नवीन कोरं करकरीत आपल्याला पिवळं किंवा लाल रंगाचं वस्त्र हे लागणार आहे. त्याचबरोबर आपल्याला थोडेसे तुरटीचे तुकडे लागणार आहेत आणि थोडंसं खडे मीठ लागणार आहे आणि पाच लवंगा लागणार. ज्या पाच लवंगा आपण घेणार आहेत त्या व्यवस्थित आपल्याला पाहून घ्यायच्या, त्या अखंड असाव्या, त्या कुठे तुटलेल्या फुटलेल्या किंवा खराब झालेल्या नसाव्या. ह्या तिन्ही वस्तू माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत, कारण माता लक्ष्मीचे दोन भाऊ, एक दाता आणि एक विधाता. दाता म्हणजे मीठ आणि विधाता म्हणजे तुरटी. आणि म्हणूनच जेव्हा पण आपण माता लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या वस्तूंपासून काही विशेष उपाय करतो तर त्यामुळे माता लक्ष्मी ही आपल्या घराकडे आकर्षित होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. तर आपल्याला काय करायचं आहे, लाल किंवा पिवळ्या रंगाचं वस्त्र घ्यायचं आहे, त्यावर आपल्याला थोडेसे तुरटीचे खडे टाकायचे, त्यावर आपल्याला थोडंसं खडे मीठ ठेवायचं आहे आणि पाच लवंगा ज्या आपण घेतल्या होत्या त्या ठेवायच्या आणि ह्यापासून आपल्याला एक पोटलीही तयार करायची. त्याचबरोबर आपल्याला एक दिवासुद्धा तयार करायचा आहे. हा दिवा तुम्ही मातीची पंती घेऊ शकतात की अगदी कणकेपासून सुद्धा तुम्ही दिवा हा तयार करू शकतात. ह्या दिव्यामध्ये आपल्याला दोन वातीची एक वात करून लांब वात टाकायची आहे. त्याचबरोबर ह्या दिव्यामध्ये आपल्याला शुद्ध गाईचं तूपच वापरायचं आहे, कारण तूपसुद्धा माता लक्ष्मीला अतिशय प्रिय. आणि जेव्हा पण आपण आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर तुपाचा दिवा लावतो त्यामुळे माता लक्ष्मी ही आपल्या घराकडे आकर्षित होते आणि तिचं अखंड रूप आपल्या घरामध्ये होत असतं. तर आपल्याला काय करायचं आहे, आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर जायचं आहे आणि बाहेरून जेव्हा आपण आतमध्ये येतो तर आपल्या उजव्या साईडला वरती आपल्याला ही पोटली जी आहे ती लावायची आहे, म्हणजे लटकवून टाकायची. तुम्ही खिळ्याच्या मदतीने किंवा कशी तुमच्याकडे जे पण काय असेल त्याने तुम्हाला ती पोटली तिकडे वरती लटकवायची आहे. त्याचबरोबर जो आपण दिवा तयार केलेला आहे तो दिवासुद्धा आपल्याला ज्या साईडला आपण पोटली लावलेली त्याच्याच बरोबर खालच्या साईडला आपल्याला तो दिवासुद्धा प्रज्वलित करायचा. हा दिवा आपल्याला माता लक्ष्मी आणि महादेवांच्या नावाने प्रज्वलित करायचा आहे, कारण योगायोगाने कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी आहे श्रावण महिन्यातील चौथा सोमवार, म्हणून आपल्याला महादेव आणि माता लक्ष्मीची आपल्यावर कृपा व्हावी म्हणून आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर आपल्याला असा हा दिवा लावायचा आहे. आता हा दिवा डायरेक्ट जमिनीवर लावायचा नाही, थोडेसे तांदूळ ठेवा, त्यावर आपल्याला हा दिवा प्रज्वलित करायचा आणि ह्या दिव्याची वात जी आहे ती आपल्याला उत्तर दिशेला करायची, कारण उत्तर दिशा ही माता लक्ष्मीची दिशा आहे, उत्तर दिशा ही भगवान कुबेराची दिशा आहे आणि जर या दिशेला आपण दिवा लावला तर त्यामुळे आपल्यावर माता लक्ष्मी ही प्रसन्न होते आणि तिचं स्थायी रूप आपल्या घरामध्ये होत असतं. ही संधी फक्त आणि फक्त वर्षातनं एकदाच आपल्याला मिळते. जर तुम्ही कृष्ण जन्माष्टमी त्याचबरोबर श्रावणातल्या सोमवारी हा उपाय केला तर वर्षभर भरभरून तुमच्या घरामध्ये पैसा हा येणार आहे. धन येण्याचे अनेक मार्ग मोकळे होतील, ज्यामुळे तुमच्या घर जी घरामध्ये असणारे जे दारिद्र्य आहे ते नष्ट होऊन तुमच्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाचं कल्याण हो. Shree swami samarth.